मला सांगा, गिरीश महाजनांचीच बायको काय येते, रावलांचीच आई काय येते? एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची बायको किंवा कार्यकर्ते निवडून आले बिनविरोध भारतीय जनता पार्टीकडून का होत नाही, ते दाखवा. भारतीय जनता पार्टीनं प्रचंड दबाव तंत्र, प्रशासनाचा मिसयूज लावलेला आहे ठिकठिकाणी. वेगवेगळे प्रलोभनं दाखवले जातात कित्येक ठिकाणी. काल आमच्याही कित्येक उमेदवारांचे फोन आले, हा आमदार मागे लागला, तो आमदार मागे लागला, एवढी रक्कम घे म्हणतो, नाही तर रक्कम नाही घेतली तर अशा पद्धतीनं प्रलोभन दाखवतो, प्रलोभनाने नाही दाखव झालं तर भीती नाही करतो. आणि म्हणून सत्तेची मस्ती, सत्तेचा माज हा भारतीय जनता पार्टीला चढलेला आहे आणि म्हणून त्याचे परिणाम. मला सांगा, गिरीश महाजनांचीच बायको काय येते, रावलांचीच आई काय येते? एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची बायको किंवा कार्यकर्ते निवडून आले बिनविरोध भारतीय जनता पार्टीकडून का होत नाही, ते दाखवा. गिरीश महाजनांचीच बायको का रावलांचीच आई का, मंत्र्यांचीच, म्हणजे जे मोठे सत्ताधीश आहे यांच्याच का? मग एखादा मी म्हणेल चला सोडा, आमचं सोडा, भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची सामान्य कार्यकर्ती किंवा कार्यकर्ता का बिनविरोध निवडून नाही आलेला? त्यांच्यासाठी कोणी काही करत नसतं, स्वतःसाठी ते करतात आणि त्याचे ते परिणाम.